नियोजन करतो की नाही? नियोजनमध्ये आपण डीपीआर करतो, ज्याला डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणतो, प्रकल्प सविस्तर अहवाल. त्याच्यात लिहिलं असतं सगळं, गावाची कुटुंब किती, लोकसंख्या किती, पाणी कुठे आहे, नदी आहे का, नाले आहे का, कुठून घेतलं, ठेकेदार कोण राहील, पैसा किती द्यावा लागेल, सिमेंट किती वापरायचं, विटा किती वापरायच्या, टाकी किती उंच बांधायची, किती लिटरची बांधायची, विहीर किती फूट खोल खोदायची, पाईपलाईन कुठे टाकायची, पाईप कोणत्या कंपनीचे आणायचे, पंप कोणत्या कंपनीचा असला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार कुठे केला जातो? नियोजनमध्ये. त्या नियोजनाला नाव काय देतात? डीपीआर. पाठ करू नका, D P R, detail project report, प्रकल्प सविस्तर अहवाल. हे झाल्याशिवाय तुम्ही एस्टिमेट बनवू शकत नाही. हे न करता तुम्ही एस्टिमेट बनवला, अंदाज फसला, आणि अंदाज फसला तर सारं कोंबडीचा अंडा, काही मिळणार नाही, हे लक्षात घ्या. का हो सरपंच साहेब? म्हणून आपल्याला हे विषय शिकणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून हस्तांतरण प्रक्रिया करत असताना, पूर्ण करत असताना जे सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे योजना फेरी. आणि योजना फेरी किती घटकांची करावी लागते आणि कशाची करावी लागते? पाणी पुरवठा योजनेची. आणि पाणी पुरवठा योजनेमध्ये जे सात घटक आहेत त्या सात घटकांना आपल्याला फेरफटका मारावा लागतो. मग योजना फेरी ठीक आहे, मग योजना फेरी कोणासोबत करायची? गाई बैल म्हशी घेऊन चाललं तर जमेल का? नाही चालेल का? हातात झेंडे घेऊन गेलं तर चालेल का? मग योजना फेरी करत असताना कोण सोबत असली पाहिजे हेही माहित असलं पाहिजे, बरोबर सर? हेही माहित असलं पाहिजे. आणि हे जर माहित नसेल तर योजना फेरी करण्यासाठी तुम्ही गावात जे ठेकेदार निवडलेले आहेत किंवा जे इंजिनियर निवडलेले आहेत ते तुमच्या गावात येतील. ते तुम्हाला म्हणतील आता हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण करायची आहे, त्याकरता ते म्हणतील तुम्हाला योजना फेरी करावी लागते. मग ते तुम्हाला सोबत घेऊन जातील, कारण की तुम्ही हो म्हणाल, त्याशिवाय योजना हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण होत नाही. मग ते तुम्हाला योजना फेरी करण्यासाठी घेऊन जातील. कोण घेऊन जाणार? इंजिनियर किंवा तुमच्या गावचा ठेकेदार. कोणाकोणाला सोबत नेणार आहे?